पश्चिम बंगालमध्ये मुर्शिदाबाद इथं झालेल्या जातीय हिंसाचाराची दखल घेत केंद्रीय गृह सचिव गोविंद मोहन यांनी पश्चिम बंगालचे मुख्य सचिव आणि पोलीस महासंचालकांशी व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून संवाद केला. मुर्शिदाबादबरोबरच राज्यातल्या इतर संवेदनशील भागांमध्ये परिस्थितीवर लक्ष ठेवण्याचे निर्देश केंद्रीय गृह सचिवांनी यावेळी राज्य सरकारला दिले. तसंच लवकरात लवकर परिस्थिती आटोक्यात आणण्याची सूचना केली. केंद्र सरकार या परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवून आहे. केंद्र सरकारनं राज्याला केंद्रीय सुरक्षा दलासह आवश्यक ती सर्व मदत देऊ केली आहे. मुर्शिदाबादमध्ये बी एफ एसचे तीनशे जवान तैनात केले असून राज्य सरकारच्या मागणीनुसार आणखी पाच तुकड्या तैनात करण्यात आल्या आहेत, असं गोविंद मोहन यांनी सांगितलं. परिस्थिती तणावपूर्ण असली तरी नियंत्रणाखाली आहे, असं पश्चिम बंगालच्या पोलीस महासंचालकांनी या बैठकीत सांगितलं. आतापर्यंत दीडशेहून अधिक जणांना ताब्यात घेतल्याचं ते म्हणाले. दरम्यान मुर्शिदाबाद इथल्या धार्मिक कट्टरतावाद्यांच्या भीतीपोटी धुलिया इथून चारशे हिंदूंनी पलायन केल्याचा आरोप भाजपानं केला आहे. या विस्थापितांना सुरक्षितपणे परत आणण्यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन भाजपानं केलं आहे. राज्यपालांनी राष्ट्रपतींच्या संमतीचा